तिसरा टप्प्याचा रणसंग्राम. नमस्कार, मी ऋषी देसाई. बुलेटिनची सुरुवात एका मोठ्या बातमीनं. बातमी येते औरंगाबादहून. उस्मानाबाद प्रमाणेच औरंगाबादमध्येही मतदान व्हायरल करण्यात आलंय. तरुण मतदारानं मतदान करतानाचा व्हिडिओ शूट केला आणि टिकटॉकवर व्हायरल केलाय. एकूणच मागच्या दुसऱ्या टप्प्यात उस्मानाबादमध्ये हा प्रकार घडला होता. त्यानंतर याच्यावर कडक कारवाईचे संकेत देण्यात आले होते. मात्र या सगळ्याला न जुमानता औरंगाबादमध्ये अगदी तसाच प्रकार घडलाय आणि यावेळी व्हिडिओ बनवण्यात आला आणि हा व्हिडिओ टिकटॉक या माध्यमांवर शेअर करण्यात आलाय. त्यामुळे आता पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. मतदान करतानाचा व्हिडिओ टिकटॉकवर व्हायरल करण्यात आलाय. उस्मानाबादचीच औरंगाबादमध्ये पुनरावृत्ती दिसते. एकाच वेळी आपण या सगळ्याबाबत माहिती जाणून घेणार आहोत. सुरुवातीला जाऊया दत्ता कनवटे आमचे प्रतिनिधी औरंगाबादहून. दत्ता, मतदान व्हायरल झाल्याचा प्रकार येतोय, नेमकं काय घडलंय?
ऋषी, हा जो प्रकार आहे तो औरंगाबादमधल्या कुठल्या तरी एका मतदान केंद्रावरती घडला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. ज्या जो व्हिडिओ टिकटॉकवरती व्हायरल झालेला आहे त्या व्हायरलमध्ये मतदान करत असतानाचा व्हिडिओ संबंधित व्यक्तीने टिकटॉकवरती व्हायरल केलेला आहे. खरं तर हा कुणी केलाय, कधी केलाय, कुठल्या वेळी केलाय याबद्दलची माहिती समोर आलेली नाहीये. प्रशासनाकडून सुद्धा याबाबत काही पाय म्हणजे तयारी केली आहे का नाही किंवा याची शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे का नाही याबद्दल माहिती समोर आलेली नाही. परंतु हा जो व्हिडिओ आहे तो मोठ्या प्रमाणात सध्या व्हायरल होत आहे. त्यामुळे सध्या तरी निवडणुकीच्या या सगळ्या गोपनीयतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.